यानंतरची बातमी आहे ती पलूस तालुक्यातील. पलूस तालुक्यातील बुर्ली येथे विजेचा शॉक बसून महिलेचा मृत्यू झालाय. मालन नेमिनाथ चौगुले असं महिलेचं नाव आहे. वीज वितरणाचा बोंघळ कारभाराचा आणखी एक बळी बुर्ली येथे घटनेने घेतलाय. नेमिनाथ चौगुले आणि त्यांची पत्नी मालन ही बुर्ली येथील मळीभाग येथे आपल्या 20 गुंठे असणाऱ्या शेतातच राहतात. मालन या आंघोळ झाल्यानंतर पत्र्यावर ठेवलेल्या कपडे घेण्याकरता हात पुढे करता त्यांना जोराचा शॉक बसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. इरिगेशन करिता असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरची अर्थिंग वायर कट झाल्यानं GR वायरमधून तो प्रवाह करत फिरून तेथील असणाऱ्या चारही घराला सर्व ठिकाणी विद्युत प्रवाह होतो. ट्रान्सफॉर्मरला दरवाजा नसणे, फ्यूज नसणे, वायर उघड्यावरती असणे असा बोंगळ कारभार वीज वितरणाचा सर्रास सुरू आहे. याचाच बळी बुर्ली येथे आज गेलाय. त्यामुळे नेमिनाथ चौगुले या वृद्धाचा संसार उघड्यावर पडलाय. त्याच्या 4 मुली विवाहित आहेत. वीज वितरणने काळजी घेतली असती तर हा बळी गेला नसता अशी चर्चा बुर्ली गावात सुरू आहे. रस्त्यावर आलेल्या चौगुले कुटुंबाला वीज वितरणे आणि शासन स्तरावर भरीव मदत मिळावी अशी मागणी कुटुंबातील मुली आणि ग्रामस्थ यांनी केली. तहसीलदार आणि वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी या कुटुंबाला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं नसल्याचं आश्चर्य ग्रामस्थांना वाटतंय.
हां, हे आमची काकू इथं पडली होती. करंट आला लाईट, जिओ लाईटनं आंघोळ करत असताना आणि त्यांना शॉक लागला पत्र्याला हात लागल्यामुळं आणि सगळ्या घरातनी करंट, चारही घरातनी करंट खेळला होता. DPजवळ आर्थिंग कट झाल्यामुळं हे आले इकडं.
7-7:15च्या दरम्यान त्या त्या आंघोळीला गेल्या होत्या ना, त्यावेळेला त्यांना माहीतच नव्हतं की करंट उतरलेला. त्या आंघोळ केल्यानंतर तिथं पडल्या. त्यानंतर ह्यांनी बघितलं, ह्यांनी ओरडताना मग मी पळत गेले. मी त्यांची सून आहे, नातसून. त्या तिथं जर त्यांना बॉडीला टच केला तरी पण करंट चालूच होता. मलाही शॉक बसला तिथे गेल्यानंतर. ज्यावेळेला आम्ही आत पळत येऊन दोघेही मीटर बंद केलं तरीही केलं तर नंतर बॉडी टच केल्यानंतर शॉक बसतच होता. नंतर मी ओरडताना आमच्या मिस्टरांनी काठी आणून दिलं. त्यावेळेला काठीने ढकलून आम्ही मग पुन्हा त्यांना बाजूला घेतलं.
Mohsin Wankar, 7 Star News, Palus.